महिला बचत गटाच्या रुक्मिणी मिनी शॉपिंग मॉल आणि उपहारगृहाचं उद्घाटन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं.
ग्रामविकास विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या उमेद उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील महिला बचत गटांच्या वस्तूंना हक्काची बाजारपेठ जिल्हा स्तरावर उपलब्ध व्हावी यासाठी रुक्मिणी मिनी शॉपिंग मॉल आणि उपहारगृहाचं उद्घाटन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. या उद्घाटन कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प संचालक चंद्रशेखर जगताप, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, सूर्यकांत भुजबळ, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे, लेखाधिकारी शुभांगी देशपांडे, जिल्हा व्यवस्थापक राहुल जाधव, संतोष डोंबे यांच्यासह सर्व तालुका व्यवस्थापक उपस्थित होते. सोलापूर शहरातील पार्क चौक परिसरात रुक्मिणी मॉल आणि उपहारगृह इथं सोलापूर जिल्ह्यातील पॅकेजिंग, लेबलिंग उत्तम असलेली शंभर नाविन्यपूर्ण उत्पादनं विक्रीसाठी ठेवण्यात आली आहेत.